तर मंडळी, आज आपण सुंदर विचार यामध्ये पाहणार आहोत की समाजात जनरली आपण वागताना कुठले नियम पाळावेत आणि त्यानंतर जीवन जगण्यासाठी जे उपयुक्त विचार आहेत तेही आपण पाहणार आहोत. तर चला मंडळी, आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. 1. तुमच्या मागे येणाऱ्या व्यक्तीसाठी कायमच दरवाजे उघडे ठेवा. याच्याने काही फरक पडत नाही की तो मुलगा आहे की मुलगी, सिनियर आहे की ज्युनियर, तुम्ही नॉर्मली कुणाही सोबत चांगलाच व्यवहार करा. 2. जर तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत कॅब शेअर करत असाल आणि जर ते आत्ता पैसे देत असतील तर नेक्स्ट टाईम तुम्ही पैसे द्यायचे प्रयत्न करा. 3. वेगवेगळ्या प्रकारच्या विचारांचा नेहमी आदर करा. लक्षात ठेवा की तुम्हाला जो 6 दिसत आहे तो समोरून येणाऱ्या व्यक्तीसाठी 9 दिसतो. 4. लोकांशी बोलत असताना मध्येच त्यांना टोकू नका. त्यांना त्यांचे बोलणे पूर्ण करण्याची संधी द्या. 5. जर तुम्ही एखाद्याला चिडवता आणि ती व्यक्ती त्याचा आनंद नाही घेत तर ती गोष्ट लगेच थांबवा आणि परत कधी तसं करू नका. 6. जर कोणी तुमची मदत करत असेल तर त्याला धन्यवाद नक्कीच बोला. 7. जे लोक आपली परीक्षा पाहण्याचे प्रयत्न करतात त्यांचा निकाल लावण्याचे सामर्थ्य स्वतःजवळ ठेवा. 8. कान भरायला येणारे लोक कधी स्वतः भांडत नाहीत. ते फक्त आग लावतात आणि बाजूला उभे राहून तमाशा पाहतात. 9. संयम ठेवा, कारण काही गोष्टी उशिराच भेटतात. 10. स्वतःला खुश ठेवण्यासाठी या गोष्टी करा. 1 म्हणजे तुमचा कुठलाही तुम्हाला आवडेल असा कुठलाही एक छंद जोपासा. स्वतःसाठी जगा.
7 तास छान झोप घ्या आणि स्वतःवर प्रेम करा. 11. वेळेला महत्त्व द्या, पण जिथे तुम्हाला महत्त्व नाही तिथे अजिबात वेळ देऊ नका. 12. आयुष्यात एक गोष्ट शिकायला भेटली, हद्दीच्या बाहेर जाऊन नाती निभवली की लोक आपल्याला रद्दी समजू लागतात. 13. नशिबात असेल तर काळाने हिरवलेलेही परत येतं आणि नशिबात नसेल तर जीवापाड जपलेलंही हातातून निसटतं. जे मिळालंय तेच परमेश्वराचं देणं समजून मनापासून जपा, कारण तेच खरं आपल्या वाट्याचं असतं. म्हणूनच अपेक्षांचं ओझं नको उरावर. जे मिळालंय तेच परमेश्वराचं देणं समजून मनापासून जपा, कारण तेच खरं आपल्या वाट्याचं असतं. 14. लक्षात ठेवा, हवेत उडणारा जमिनीवर आपटला की तो पायावरही उभा राहण्याच्या लायकीचा राहत नाही. 15. ज्याला स्वतःच्या निर्णयांवर विश्वास असतो त्याला जगातील कोणत्याही टीकाकाराची भीती वाटत नाही. 16. जेव्हा वाईट दिवस येतात तेव्हा बुद्धीही गवत खायला जाते. माणसाने कितीही प्रयत्न केला तरी योग्य निर्णय घेऊ शकत नाही. म्हणूनच म्हणतात, माणूस वाईट नसतो, त्याचा काळ वाईट असतो. तर मंडळी, हे विचार तुम्हाला कसे वाटले हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमची एक कमेंट आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. तर मंडळी, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर तुम्हाला मिळतील. श्री स्वामी समर्थ.